घनकचऱ्याचे कंत्राट ठरतंय गैरव्यवहाराचा केंद्रबिंदू. ब्याऐंशी लाख रुपयाचा निधी पसरवणार गावच्या मुख्य मार्गावर कचरा प्रदूषण व दुर्गंधी वाढीस जबाबदार कोण? खडा सवाल होत आहे. उपस्थित एटापल्ली नगरपंचायतच्या निधीचा गैरवापर सुरू असून या नगरपंचायत अंतर्गत येत असलेले एकूण सहा गावे असून सतरा प्रभाग आहेत. परंतु एटापल्लीचे स्थानिक दहा प्रभाग वगळता इतर सात प्रभागात घनकचरा व्यवस्थापन केल्या जात नसून निव्वळ कागदोपत्री कामे सुरू असल्याचे नागरिकांनी गाव माझाच्या प्रतिनिधीसोबत बोलताना सांगितले आहे. स्थानिक नागरिकांनी समाज माध्यमांवर घाणीचे फोटो टाकल्यानंतर एका प्रभागात पाच मजदूर पाठवल्याचे दिसून येत असल्याचे कामाचा दर्जा आणि गतीवर शंका व्यक्त केली जात असल्याची दशा दिसून येत आहे. मागील चार महिन्यापूर्वी एक करोड तेरा लाख रुपयाचा निधी खर्च करून बनवण्यात आलेला डम्पिंग यार्डकडे जाणारा रस्ता निव्वळ कचरा व माती राखून बनवण्यात आले असल्याचे चित्र दिसून येत आहेत. सदर रस्त्याला वापरण्यात आलेली माती मुरूम ही तलावातील गाळ असल्याचे आता समोर येत आहे. सदर रस्ता पूर्णतः वाहून गेल्याने घनकचरा डम्पिंग यार्डकडे जाणारे वाहनांना चक्क तलावाच्या पाळीवरून जीव धोक्यात घालून आवाजाची करावी लागत असून सदर कचरा डम्पिंग ग्राउंडवर न टाकता जिथे जागा मिळत आहे तिथे टाकण्यात येत आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विनोद चव्हाण उपस्थित आहेत. पाहूया ते काय म्हणतात ते.
आपण बघू शकता, एटापल्ली नगरपंचायतचा हा कचरा डेपो आहे. कचरा डेपोमध्ये मागील वर्षी एक करोड तेरा लाखामध्ये कचरा डेपोचा कचरा घनकचरा व्यवस्थापनाचा सहा वार्डातील घनकचरा व्यवस्थापन करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून जे मशिनरी बनवण्यात आले आहे आणि सामग्री तयार करण्यात आली आहे. परंतु या कचरा डेपोमध्ये कचरा न टाकता या कचरा डेपोतला कचरा हा पूर्ण बाहेर टाकून इतर ठिकाणी नगरपंचायत एटापल्लीमध्ये सहा गावे येत असून मरपल्ली वासामुंडी जीवनगट्ट्याचा जो कचरा आहे तो घनकचरा डेपोमध्ये येत नाही. तो कचरा इतरत्र रोडच्या किन किनारी कुठेतरी लावण्यात येतो आणि याबद्दल नगरपंचायतला काही लेणे देणे नसल्यासारखे ते वागत आहे. एक करोड तेरा लक्ष रुपये खर्च करून जिल्हा खनिकर्म निधीमधून रोड बनवण्यात आला. कचरा डेपोकडे जाणारा रोड बनवण्यात आल्यानंतर अवघ्या चार महिन्यामध्ये त्या रोडची अवस्था एवढी खराब झाली की या रोड प मुळे कचरा डेपोपर्यंत कचरा उचलणारे किंवा व्यवस्थापन करणारे वाहने पोहोचू शकत नसल्यामुळे चक्कर त्याच रोडवर हे कचरा टाकून देण्यात येत आहे. वासामुंडी, मरपल्ली, कृष्णार आणि जीवनगट्टा या गावामध्ये घनकचरा व्यवस्थापन कंत्राटदाराने दोन वर्षापूर्वीपासून नाली उपसा केलेला नाही किंवा तिथल्या कचरा कुंड्या साफ केलेला नाही आणि तेच कचरा कुंड्या साफ न करता लाखो रुपयाचे बिलं जुन्या कंत्राटदाराने उचल केली आहे. आणि त्यानंतर आता जे नवीन कंत्राट झाले आहे ते कुठले तरी बाहेरचे कंत्राटदार आहे, ते कंत्राटदार इथे येऊन बघत नाही.
राम भरोसे हिंदू हॉटेल सुरू असल्यासारखी हे नगरपंचायतची कार्यप्रणाली सुरू आहे. नगरपंचायतमधले कुठल्याही कामाचे काही टेंडर निघतात किंवा काही निघतात ते सार्वजनिक केल्या जात नाही. पत्रकार संघटनेतर्फे किंवा पत्रकारांतर्फे जर क नगरपंचायत मुख्याधिकारी प्रणय तांबे यांना विचारणा करण्यात आली तर ते म्हणतात की तुम्हाला जे माहिती हवी आहे ते तुम्ही आर टी आयमध्ये मागा. पत्रकारांना आर टी आयमध्ये माहिती मागणे किंवा ते वेळो वेळ काढूपणा करण्याचा हा भूमिका नगरपंचायतचे मुख्याधिकारी प्रणय तांबे घेत आहे आणि त्यामुळे नागरिकांना याचा विनाकारण त्रास होत आहे. आपण बघू शकता, बघा कसा मेन रोडवर जे रोड बनवण्यात आला, एक करोड तेरा लक्ष रुपये खर्च करून बनवलेल्या रोडवर घनकचरा व्यवस्थापनाचे कचरा टाकण्यात येत आहे आणि याचा जबाबदार नेमका कोण याची विचारणा करण्यासाठी मुख्याधिकारी प्रणय तांबे यांना दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता ते आपला काही ठराविक पत्रकारांचे नंबर ब्लॉकलिस्टमध्ये टाकले असून मला कोणी काही माहिती विचारले नाही. ज्यांना माहिती विचारायची आहे ते आर टी आयमध्ये माहिती मागा, राईट टू इन्फॉर्मेशन असे बोलून ते मोकळे होतात. आणि नगरपंचायतचे पदाधिकारी, बांधकाम सभापती कोंडबत्तुलवार आणि नगरपंचायत अध्यक्ष दीपयंती पेंदाम यांना लेखी तक्रार देऊनही या रोड संदर्भामध्ये त्यांनी अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आणि नागरिकांच्या नाराजीला सामोरे जाण्यासाठी ते नगरपंचायतचे मुख्याधिकारी आणि अध्यक्ष व जबाबदार पदाधिकारी हे टाळाटाळ करत आहे. आणि नगरपंचायतमध्ये करोडो रुपयाचा घोटाळा होत असून कोणतेही कामं नियमाप्रमाणे होत नाही. आपल्या मनमर्जीप्रमाणे आपले नियम लावून कंत्राटदारांना वेठीस धरण्याचं काम या नगरपंचायतमध्ये सुरू आहे. गाव माझा न्यूजकरिता विनोद चव्हाण, एटापल्ली, गडचिरोली.